नमस्कार. नवजात बाळाला मांडीवर घेऊन माखू घालून नाऊ घालायची पद्धत आहे, त्याला नाऊ माखू घालणं म्हणतात. अशी मस्त बाळाला नाऊ घातलं, तेलानं माखलं की बाळ छान झोपी जातं, मंद सस्मित चेहऱ्यावर येतं आणि बाळ झोपी गेलेलं असतं तेव्हा ते बाळ गोड दिसतं. एकतर आपल्याकडे हे काम सुईनी दाईनी करतात किंवा घरातला मोठा माणूस करतो किंवा आत्या करते. आत्यानी बाळाला धुतला म्हणजे अंघोळ घातली की बाळ कसं शांत झोपी जातं. मी अशाच आत्याच्या धुण्याच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याकडे झालंय काय की एका बाळाला किरकिर करायची फार सवय लागली आहे. ओरडायची, रडायची, आरडाओरडा करायची खूप खूप सवय लागली आहे. आणि हे किरकिर करणारं बाळ झोपवावं कसं असा प्रश्न पडलाय. आता बाळ कोणत्या मुद्द्यावर किरकिर करताय तर EVMच्या मुद्द्यावर किरकिर करताय. म्हणजे हा विजय भाजपचा नसून EVMचा आहे, निवडणूक आयोगाचा आहे असं बाळ म्हणताय. बरं, बाळाला ही सवय का लागली? तर बाळाला ही सवय त्याच्या बाबामुळे लागली. बाळ बाबावर गेलाय. बाबा देखील असंच बोलतात, चुना लगाव आयोग, हे आयोग, ते आयोग असलं करून काहीही करून सगळ्या गोष्टी निवडणूक आयोग आणि EVM वर सोपवायच्या अशी सवय लागून गेलेली आहे. आधी बाळ काय बोलतंय ते ऐकूयात का?
जो मैंडेट है, ये मैंडेट ना जनता का है ना महाराष्ट्र का है, ये मैंडेट EVM का है.
ऐकलं? आता हे बाळाचं EVM वरचं रडणं कमी म्हणून की काय, छोटे मियाँ तो छोटे मियाँ, बडे मियाँ भी सुभान अल्लाह असं म्हणायची वेळ आली. आता हे अशा म्हणी वापराव्या लागतात ना, कारण ज्यांनी हिंदुत्वाची कास सोडली आहे ना त्यांच्यासाठी या म्हणी वापरणंच योग्य ठरतं. आता बाळाचे पाय पाळण्यात दिसले कारण ते गुण बाबांकडे होते. बाबा EVM वर काय म्हणाले ते सुद्धा ऐका.
पहिल्या EVM वरती आमचा आक्षेप आहे, पहिल्या EVM वरती आमचा आक्षेप आहे. चाललाय. दोन्ही निवडणूक आयुक्तांना आम्ही सांगितले की एक तर इलेक्शन म्हणजे निवडणूक घ्यायची असेल तर ती निष्पक्षपातीपणाने झाली पाहिजे, नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा, तेवढंच आता राहिलेलं आहे. दोघांशी बोलताना.
ऐकलं? आता यानंतर बाबाची बहीण म्हणजे बाळाची आत्या प्रेस कॉन्फरन्स घेते आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये बाळाचे आणि बाळाच्या बाबाचे मुद्दे खोडून काढते. जरा ते ऐका.
मी ईव्हीएमच्या बाबतीत नेहमी प्रश्नचिन्हच करते, कारण का त्याच ईव्हीएमवर मी निवडून आले. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की या सगळ्याच गोष्टी, या सगळ्या आरोपांची सुरुवात आणि इन्क्वायरी ही आमच्यापासूनच झाली. जसं उत्तम जानकरजी म्हणतात की ते जिंकलेले आहेत, माझ्या मतापासून सुरू.
ऐकलं? एवढ्यावर काम नाही भागायचं आपल्याला. आत्यानी संसदेत सुद्धा भाषण करताना मशीनचा काही दोष नसल्याचं सांगितलंय, तेही ऐका.
क्या हुआ, पहले पंचायत में इतनी बड़ी सरकार आई, मैं नहीं कह रही हूँ, इनका कहना है कि मैं भी उसी मशीन पे चुन के आई हूँ, तो मैं वीवीपैट, ईसी किसी पे नहीं बोलूंगी, क्योंकि मेरा कहना है अगर वो मशीन में गलती है तो मेरे से शुरू करिए, क्योंकि मैं 4 बार चुन के उसी मशीन के कारण आई हूँ. So I am not speaking against the machine, I am making a very limited point and with great expectations from the Bharatiya Janata Party, जिसको इतना बड़ा मैंडेट महाराष्ट्र में मिला.
ऐकलं ना? याला म्हणायचं तेल लावून नाव माकू घालून झोपी घालणं. सुप्रिया सुळे या सातत्याने याबाबत बोलतायत. अगदी ईव्हीएमचा काहीच दोष नाही, ईव्हीएम निर्दोष आहे, या सगळ्या स्वरूपाचे मुद्दे मांडताना सुप्रिया सुळे दिसतात. पण या बाळाला म्हणजे आदित्य बाळाला आणि बाळाच्या बाबाला दोघांनाही सवय आहे ईव्हीएमच्या नावानेच रडण्याची. आत्यानी असं छान धुवून माखू घालून एकदा स्वच्छ करून ठेवलं की आता एक अंगठा तोंडात घेऊन बाळ तीट लावून गाढ झोपी जाईल अशी अपेक्षा आहे. आत्या या बाळाचे खूप लाड करते हे आपण 2019च्या शपथविधीच्या सोहळ्याच्या वेळेला बघितलंय. आत्यानी कसा बाळाचा गालगुच्चा घेतला होता ते. सुप्रिया सुळेंचं हे वाक्य एकट्या आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यापुरतं मर्यादित नाहीये. हे वाक्य राहुल गांधींना सुद्धा लागू पडतं, कारण राहुल गांधी सुद्धा सातत्याने ईव्हीएमच्या नावानेच बोटं मोडत होते, पडत नाही, मोडत होते. राहुल गांधी प्रत्येक वेळेला वेगवेगळे मुद्दे काढतात आणि बोलत राहतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक खासदार याच ईव्हीएममुळे निवडून आले होते हे राहुल गांधी विसरतात. सुप्रिया सुळेंच्या मात्र पक्क लक्षात आहे. आता हे बाळाला धुवून नाव माकू घालून झोपी घालणं आहे की आणखी कोणतं आहे? महाराष्ट्राचं राजकारण आणखी एका कोणत्या वेगळ्या दिशेनं चाललेलं आहे का? जरा विचार करण्याची गरज आहे. कारण आता पवारांच्या राजकारणाचा भाग नाही म्हणता मर्यादित झाला आहे.
85 वर्ष पूर्ण झाल्यानंतर वयाच्या 86व्या वर्षी शरद पवार एवढ्या ऍक्टिव्हपणे राजकारण करू शकतील ही शक्यता नाही आहे. अशा वेळी शरद पवार गिले शिकवे भूल के काही वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे का? तसं असेल तर इंडिया आघाडीचं भवितव्य आणि महाराष्ट्राचं राजकारण हे एका वेगळ्याच वळणावर जात आहे असं म्हणावं लागेल. नाहीतर उगाच आत्या आपल्या लाडक्या भाच्याला असं न्हाऊ माकू घालून झोपी घालणार नाहीत. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.